सत्तावीस फेब्रुवारी रोजी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या खासदार हिना गावित या धूमकेतूसारख्या चमकत शिरपूर दौऱ्यात आल्या असता श्रीरामाच्या नावाने प्रचार करीत भाटपुरा येथे दुपारी मटणावर ताव मारल्याचा आरोप करीत उबाठा युवासेनेतर्फे काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर हिना गावित सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळपासून शिरपूर तालुका दौऱ्यावर आल्या होत्या. दरम्यान त्यांनी भाटपुरा परिसरात दौरा केला असता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनातर्फे काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आला. तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या खासदार यांनी तालुक्याच्या विकासासाठी साखर कारखान्यासारखे प्रलंबित प्रश्नांवर वाढत्या महागाईसारख्या लोकसभेत चर्चा केली नाही किंवा कुठलेही प्रयत्न केले नाहीत आणि तालुक्यात धूमकेतूसारखा केव्हा दौरा करून निघून जातात हे देखील मतदारांना समजत नाही. मात्र लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागल्याने त्यांनी श्रीराम मंदिराच्या नावाने दौरा करीत असताना भाटपुरा येथे मटणावर ताव मारल्याचा आरोप करीत युवासेनेतर्फे उपतालुका अधिकारी जितेंद्र राठोड, सोमनाथ मराठे, सुनील ठाकरे, विशाल कोळी आदींनी काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला.
अ, जय महाराष्ट्र. आज आमच्या या शिरपूर तालुक्यामध्ये धूमकेतूसारख्या या नंदुरबार लोकसभेच्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित ह्या आल्या. आज आम्ही ठाकरे गट त्यांचं जाहीर निषेध करतो, कारण पाच वर्षामध्ये कधीही त्या मतदारसंघात आल्या नाहीत आणि मतदारसंघात आले तर नाहीच, पण लोकांचे जे आवश्यक विषय होते त्या विषयावरही कधी त्यांनी लोकसभेमध्ये आपली प्रतिक्रिया मांडली नाही. लोकांसाठीचं कारखान्याचा विषय असेल, तालुक्यातले रस्त्याचे विषय असतील आणि एवढंच काय तर त्यांनी जे दोन हजार एकोणावीसमध्ये मोफत उज्ज्वला गॅस वाटप केली त्या उज्ज्वला योजनेचा भाव किती वाढला त्यावर देखील कधी त्या व्यक्त झाल्या नाहीत. त्याचबरोबर पेट्रोल दरवाढीचं, डिझेल दरवाढीचं या विषयावर देखील या ताईसाहेब कधी बोलल्या नाहीत. आणि आज एवढंच काय तर राम मंदिरांचं विषय घेऊन यांनी ज्या पद्धतीने प्रचार करणे यांनी चालू केलेलं आहे, पण याचं आज एवढं दुःख म्हणावं लागेल की हिनाताई त्यांच्या जेही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते आज होळांत्यामध्ये मटणाचा कार्यक्रम करतायत, तर ही फार दुःखद गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं भान राखून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आज आम्ही त्यांचं काळी फीत दाखवून त्यांचा निषेध करतो. आणि त्यांच्यात जर थोडीशी नैतिकता बाकी असेल तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन त्यांनी न त्यांच्यामध्ये न जाता त्यांनी माघार घ्यावी, कारण त्यांनी ज्या पद्धतीला जनतेला येडं बनवलेलं आहे जनता नक्कीच त्यांना मतदानाच्या रूपात त्यांचा निषेध करेल.